स्वातंत्र्यदिनानिमित्त आयोजित शिबिरात तीनशे चौसष्ट जणांचे रक्तदान. रक्तदानामुळे सर्व धर्मभाव वृद्धिंगत होतो, राजेश टोपे. स्वातंत्र्यदिनानिमित्त मुस्तकीम हमदुले फाउंडेशन, जमियत ए उलेमा Jalna, चार्ली ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी जुना जालना भागातील जमजम हॉस्पिटलमध्ये आयोजित भव्य रक्तदान शिबिरात तब्बल तीनशे चौसष्ट जणांनी रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या शिबिराचे उद्घाटन माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निसार देशमुख, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र राग, बदर चाऊस, काँग्रेस शहराध्यक्ष अतिक खान, समाजसेवक मुस्तकीमभाई हमदुले, जुनेदभाई हमदुले, डॉक्टर आशिष राठोड, शिवसेना शहर प्रमुख बाला परदेशी, मुफ्ती फहीम साहब, मुफ्ती सोहेल साहब, मौलाना रऊफ साहब, हाजी अहमद हमीदभाई, शेख जावेदभाई, माजी नगरसेवक मोहम्मद नजीब, सय्यद अझहर, मोहम्मद माजिद, डॉक्टर संजय राग, माजी नगरसेवक जयंत राजे भोसले, राजेंद्र जाधव, नंदू जांगडे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, माजी नगरसेवक अनवर मिर्झा, समाजसेवक असलम पहलवान, शेख इब्राहिम, तय्यब बापू, रहीम तांबोळी, डॉक्टर सैम, आसिफ अन्सारी, अयाज सुबानी, करीम बिल्डर, शेख इर्शाद, अतिक सेठ, जमीन तुंडीवाले, श्री लहाने, फकीरा वाघ, श्री पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनपर भाषणात राजेश टोपे म्हणाले की गेल्या दहा वर्षापासून प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला रक्तदान शिबिराचं आयोजन हा स्तुत्य उपक्रम आहे. त्यातून सर्व धर्मभाव वृद्धिंगत होतो. शेख शकील आणि शेख वसीम यांचे समाजकार्य आपण काही वर्षापासून बघत आहोत. कोरोना काळातील मदत कार्य, आरोग्य आणि सामाजिक कार्यात त्यांचा सदैव पुढाकार असतो. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असे स्पष्ट केलं. श्री आंबेकर यांनी आपल्या शेख शकील आणि शेख वसीम यासारखे तरुण समाजात ऐक्य, बंधुता आणि अखंडतेचा संदेश देत आहेत. गेल्या दहा वर्षापासून ते दरवर्षी पंधरा ऑगस्टला रक्तदानसारखा थोर उपक्रम राबवून स्वातंत्र्य दिनाचे खरे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचत आहे, असे गौरव उद्गार काढले.
नहीं, ये जो दिल में जो रक्तदान की जो इच्छा व्यक्त करने यानी ये इच्छा व्यक्त होती है इनके, वो भी बहुत बड़ी बात है ना. सब लोगों ने ये अपना कर्तव्य है या जैसी अपनी जिम्मेदारी है, अपने को करना चाहिए, ये भी बहुत बड़ी बात है.
आणि साहेब, रक्तदान शिबिर.
हाँ.
यहाँ हर कदम कदम पर धरती.
ये इधर आना शाहरुख, एक मिनट, एक मिनट, हमारे हीरो का.
उघडपुरे आले बैठायला.
अरे थोडी तो शर्म कर.
राधिक भाई.